अध्याय अकरावा. श्री शिवाय नमः. मागील अध्यायी जंगम महात्म्य श्री परमात्मे वर्णिले अत्युत्तम परम रहस्य अनुपम विशेष करून वर्णिले. पार्वती म्हणे देवाधिदेवा, नादरूपाचा भेद निवेदावा, बिंदू भेद तोही दाखवावा, कळा रूप ते कोण कैसे, त्यांचा निरोपावा भेद, मी अज्ञानी मतिमंद, पुरवावा माझा हा छंद, कृपाळुत्वे परशिवा. ईश्वर म्हणे पार्वती प्रती, ऐक नाद बिंदू स्थिती, सूक्ष्म ईश्वर म्हणती तया प्रती, तोची तुझ निवेदितो. नाद तो जाणावा शब्द, तयाचे स्थान हु शुद्ध, गुरुत्वास तो प्रसिद्ध, आला असे जाणपा, म्हणोनी नाद गुरुच म्हणती, योगी को योग्या संकेते जाणविती, आनंदे पोती भरती, मापे देती हर्षोनिया, तयाचा कैसा विचार असे, तोही सदा लिंगरूप भासे, तो परब्रह्मची असे, म्हणोनी बिंदू म्हणती तया. कला ती चरलिंगी जाणावी, अव्यक्ता अव्यक्तत्वास आणवी, क्रियारूप असोनी आघवी, मोक्ष मार्गा दावितसे. ऐसा कलेचा महिमा, शिव सांगे ऐके उमा, प्रश्नोत्तराची सीमा न वदवे मुखोने. आता सांगू मुख्य खून, जेने ज्ञान होय परिपूर्ण, ते संक्षेपे करुण निरोपू आता. नाद तो गुरुमुखे जाणीजे, बिंदू तो लिंगमुखे ओळखीजे, कला ते जंगममुख म्हणिजे, ऐसा त्रिविध भेद हा. नाद बिंदू कला हे तिन्ही, गुरुलिंग जंगम जाणोनी, अर्पू जाणे भावे प्रसाद मुखे करुणी, तोची प्रसादी पुरुष, तोची प्रसादी महाज्ञानी, अज्ञानांधा होय तरणी, जयाचे संसर्गे करुणी, ज्ञान होय मूढजना. प्रसादी म्हणावे कोणासी, गुरुलिंगा आणि जंगमासी, ऐक भावनी मानसी, वर्ते निर्मत्सरी सदा. ऐशा त्या ज्ञान बिंदू कळा, प्रसादी मिळाल्या सकळा, रिद्धिसिद्धीचा पूर्ण मेळा, प्राप्त होय प्रसादिका. जे प्रासादिक होऊ इच्छिती, त्यांनी शरण जावे गुरुप्रती, पाहुनिया शिष्याची आचारशक्ती, स्वशील द्यावे आवडीने, शील चालविण्याकरिता पाहिजे कुटुंबाची श्रद्धा तत्वता, स्वधर्माभिमाने वर्तता, क्रिया राहे सतेजपै, क्रियाचारे जो तेजपुंज, तया भीतो यमराज, तपश्चर्येचे मूळ बीज, थोरी जाण क्रियेची, नादबिंदू कळा रूप, हे गुरुलिंग जंगमाचे स्वरूप, जाणून नित्य अर्पण करीतो निजरूप, उत्तम जंगम नादबिंदू कलेचे रूप, वरी वर्णिलेसे अमूप, त्रिविध ऐक्य भक्ती स्वरूप, जाणूनी अर्पी जंगम तो. जंगम मुख सर्व मुखाधिक, तयाचा ना भेद ऐक, देह भाव नसे जाणीजे लिंगमुख, लिंगमुखे प्राणसुखी. लिंगमुखी जे जे अर्पण होय, ते ते अर्पणे सुखी होय आपण. परी लिंगार्पण जंगम मुखे जाण, लिंगाचे मुख जंगम, म्हणून जंगम मुखे वीण. लिंगासी नव्हे अर्पण, या लागी जंगम चैतन्य घन, परब्रह्मची तो. ऐसिया जंगमाचे करिजो पूजन, विश्वासे सद्भाव धरोन, त्यासी नाही बंधन, तो चिद्रूप होय. त्याचे मुखीचा प्रसाद चरणीचे तीर्थ, जो सेवी विश्वासे परमभक्त, त्यासी कळीकाळ येती शरणागत, मा भवबंधन कैसे त्या. ऐसा प्रसाद मुखे करुण, जो जाणून भजे ऐक्य भावे भज सज्जन, त्यासी इह पर जाण इच्छिणे नाही. गुरुलिंग जंगम त्रिविध, ऐक्य भावे भजे भावना शुद्ध, तोची भक्त तोची जंगम निबद्ध, तारक शिवाचारासी. तोची मी मी तोची जाणीजे, तया मज भेद न मानिजे, तयाचे नि देवपण माझे, एरवी मी देवना भक्त. पाहता मी निर्गुण निराकार, भक्ती सुखास्तव धरिला अवतार, त्याचे योगे मी देव साचार. तो भक्त म्हणोनी भक्तांगे देव देवांगे भक्त, एरवी तो देव भक्त नामाविन सदोदित. परी आपुलिया सुखा देव भक्त, आपणची होऊनी ठेला. देव भक्त एकची असत, परिसापेक्ष ऐसी मात. नसता देव कोठील भक्त, आपणची सर्वत्र भरला असे. तीच वस्तू इष्टलिंग प्राणलिंग, होऊन ठेली भावलिंग, भक्तिसुखा लागी रूपे अभंग, आणि धरेले प्रभूने. पार्वती म्हणे सदाशिवा, इष्ट प्राण आणि भावा, या लिंगत्रय प्राण अर्पावा, हे पूर्वी कथिलेसे. तरी याची वदने किती, ती सांगावी मज प्रती, तरीच मी धन्य धन्य त्रिजगती, होईन सत्य स्वामिया. इष्टलिंगासी मुखे किती, निरोपावे कैलासपती, प्राणलिंगासी कोण मुखगती, मुखे किती भावलिंगासी. शंकर म्हणे ओ गौरी, मीच वसे लिंगाभितरी, मम मुखेची निर्धारी, असती सर्व लिंगा. इष्टलिंगासी मुखे पाच जाण, प्राण अपान व्यान उदान समान, हे पाची प्राण पंचमुखे नेमुन इष्टलिंगासी, इष्टलिंगासी प्राण मिश्रित झाला आपण, म्हणून प्राणलिंग ऐसे उच्चारण, प्राणलिंगा बोलिजे. इष्टलिंगासी प्राण समरसला, म्हणून प्राणलिंग नाव पावला, त्याची पंचमुखे लाधला, समरसला या लागी. इष्टलिंगासी भाव मिश्रित झाला, म्हणून भावलिंग नाम पावला, तोची पाचमुखे लाधला, समरसला या लागी. पाची प्राणमुखे करुण, जे जे होय अर्पण, ते ते इष्टलिंगासी जाण, त्याची मुखे म्हणून या प्राणलिंग भावलिंग निगुती, इष्टलिंगी मिश्रित असती, म्हणून तेही लाधती तृप्ती, जी होय इष्टलिंगासी. ऐसा इष्ट प्राण भावलिंग, हे तिन्ही मिळोनी एक अंग, करुणी पूजी तो पावे पद अभंग, जंगम अथवा भक्त त्रिविध ऐक्य मानुनी करी पूजा तेने संतोष वृषभध्वजा होतसे अनायासे कैलास राजा. लिंगपूजा श्रेष्ठ ही. गिरिजा पुछे ईश्वराशी इष्टलिंगाची पूजा कैसी प्राणलिंग भावलिंगासी पूजिजे कैसे. ऐक इष्टलिंगाचे पूजन गंध धूप दीप अष्टविधार्चन नैवेद्य फल तांबुलादी समर्पण इष्टलिंगासी कीजे. बरवा त्रिकाळ साधून एकांत स्थानी करी पूजन गुरुरूप लिंगासी भावून पूजिजे ओ देवी. ऐक आणि कही पूजन घंटा चामर दर्पण काडवाती कर्पूर दहन अनेक विधार्चनी पूजिजे. ऐक प्राणलिंगाचे पूजन ध्यान धरिसे मानस दृढाहून ध्यानी लिंग आणि जे गुरुभावने कुन प्राणलिंग पूजन या नाव. या षोडशोपचारे ओजे मानस पूजा बरवी कीजे येणे परी संतोष विजे प्राणलिंगा लागुनी. मन तल्लीन ठेवूनी लिंगा सरिसे लिंगा माझी समरसोनी असे मना मनपणाचा आठवू नसे त्या नाव भावलिंग पूजा. मनाचे रूप ते संकल्प विकल्प जाण ते संकल्प विकल्प गेलिया निमुन मग मनासी कैसे मन त्या नाव मनोलय पूजा. ऐसे मनोलय पूजन तेची भावलिंगाचे अर्चन घडे जया तयाचे विशेष ज्ञान. ऐक ओ पार्वती या तिन्ही पूजा लिंगासीच घडती त्रिविध भावे एकची लिंगमूर्ती ते गुरुत्वे ऐक्य स्थिती पूजिजे एकत्वे. ऐसे त्रिविध मिळोनी एकलिंग ते श्री गुरुचेची निजांग. म्हणून लिंगासी जी पूजा कीजे चांग ती गुरुसी अर्पण होय. म्हणून लिंग ते परमेश्वर पूर्ण का म्हणसी तरी गुरुलिंगासी नाही भिन्नपण ते परब्रह्म तेची गुरु चैतन्य घन या लागी लिंग ते परब्रह्म. ऐसी जो नित्य करी भावलिंग पूजा तेने वश केला कैलास राजा. स्वधर्माचा पाया मूळ बीजा अधिकारी होय तो भावलिंग हेची भक्ती अंग विश्वंभरी असे त्याचा वेग प्राणीमात्री हे तत्व वसे चांग म्हणून धर्मवृत्ती असे. जयाची भावभक्ती निमाली तुच्छत्वे बुद्धी फाकली त्याची या धर्मा भ्रष्टता आली. हे सांगणे कासया जो धर्मज्ञ होय तर्कटी पूर्ण धर्मज्ञ त्याचे न पहावे वदन पंक्ती समागमे न करी भोजन दुष्टा शासन हेची पै. पार्वती म्हणे लिंगमूर्ती लिंगत्रयाची अर्पण स्थिती मज निरोपावी पशुपती जग उद्धारा कारणे. इष्टलिंगासी कोणा अर्पणे तृप्ती असे प्राणलिंगी तृप्ती कैसी वसे भावलिंगी तृप्ती जगदीशे निरोपावी कैसी ती. शिव म्हणे गिरिजे ऐक खून इष्टलिंगा शरीर कीजे अर्पण प्राणलिंगा अर्पिजे मन भावलिंगासी तृप्ती पै. देहबुद्धीचा सर्वस्वे त्याग कीजे त्या नाव इष्टलिंगार्चन सहजे मनाचे चंचलत्व अर्पिजे प्राणलिंगार्चन त्या नाव.
जे जे घडेल तयास तृप्ती ते ते भावलिंगा अर्पण स्थिती. या परी त्रिलिंगी अर्पण गती निरोपिली तुज. आणिक सांगतो तुज एक लक्ष देऊनी ऐक सम्यक. इष्टदेह असे नैष्ठिक जीवालागी निश्चये. देहा इष्टलिंगा अर्पित असे इष्टदेही लिंग इष्टलिंग वसे. आन देही तो न वसे अलिंगी जाण बोलती तया. इष्टलिंग वीरशैवास तये त्यासी अर्पिले शरीरास. प्राणलिंगार्पित मानस तृप्ती जाण भावलिंगा. लिंगधारी महायोगी जे विनटले भावलिंगी. तयाची इच्छा अहंता जगी न प्रवर्ते कालत्रयी. हे भेद चरलिंगाचे दुजे स्थावर बोलती वाचे. भेदाभेद काढिता तयाचे वाटे विस्मय मानसी. ज्या ज्या काळी धर्महानी शिवभक्ती जे उच्छेदुनी. वीरशैव मार्गी लागोनी बुडविती वेळोवेळी. त्याची करावया स्थापना आचार्य गुरुरूपी जाना. करीती त्या भूलिंगातुनी गर्जना ती चरलिंगे मानावी. जेथून आचार्य प्रगटले ते स्थान स्वायंभुवगामी वर्षिले.